अलिबाग नगरपरिषदेच्या निवडणुकीस आज सकाळी उत्साहपूर्ण सुरुवात झाली. मतदान सुरू झाल्यानंतर अवघ्या 2 तासांत म्हणजे सकाळी 9:30 वाजेपर्यंत 10.65% मतदान नोंदवण्यात आले. परिसरात उबदार थंडी जाणवत असतानाही नागरिकांनी लवकरच मतदान केंद्राचा रस्ता धरला. सकाळपासूनच अनेक मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा दिसून आल्या. विशेष म्हणजे वयोवृद्ध मतदारांनीही मोठ्या उत्साहाने मतदान करून लोकशाहीतील आपले कर्तव्य पार पडले. काही केंद्रांवर वृद्धांसाठी स्वतंत्र रांगा व बसण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली होती. मतदान शांततेत आणि व्यवस्थित सुरू आहे, अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. पोलिसांनी सुरक्षा व्यवस्था कडक ठेवली असून कोणत्याही अनुचित प्रकाराला वाव दिलेला नाही. दरम्यान दुपारपर्यंत मतदानाचा टक्का आणखी वाढेल अशी अपेक्षा व्यक्त होत असून निवडणूक प्रक्रियेबाबत नागरिकांमध्ये उत्सुकता व जागरूकता जाणवत आहे. मतदान केंद्रावरील व्यवस्थेमुळे मतदार समाधानी असून दिवस पुढे सरत असताना मतदानाचा उत्साह अधिक वाढण्याची शक्यता आहे.